आता आपल्याला जानु नमन आणि जानु चक्र करायचं आहे. त्यासाठी हाताची बोटं एकमेकांमध्ये गुंफवून उजव्या मांडीच्या खाली पकडून घ्या. डावं पाऊल सरळ ठेवा. उजवा पाय गुडघ्यात वाकवून पोटाजवळ आणा. श्वास घ्या. पाय पूर्णपणे गुडघ्यातून ताणून घ्या. समोर आणा. 2, आणा जवळ. 3, श्वास घेत पाय लांबवून घ्या. श्वास सोडत जवळ आणा. आता आपल्याला जानु चक्र करायचं आहे. त्यासाठी पूर्णपणे वर्तुळाकार क्लॉकवाईज पाय फिरवायचा आहे. जणू काही पेन्सिलने आपण वर्तुळ काढतो त्याप्रमाणे पाय पूर्णपणे वर घेऊन जा. आणा खाली, आणा वरती आणा. श्वास घेत घेत वरती घेऊन जा पाय. श्वास सोडत खाली आणा. डावं पाऊल सरळ ठेवा. परत एकदा श्वास घेत घेत पाय वरती घेऊन जा. श्वास सोडत खाली आणा. आता दुसऱ्या बाजून रोटेट करा. श्वास घेत घेत आणा पाय वरती. खाली आणताना श्वास सोडा. 2, अजून एकदा. 3, आणा पाय, उजवा पाय ताणून घ्या समोर. आता डाव्या मांडीच्या खालून दोन्ही हातांनी पकडून घ्या. मांडी शरीराच्या जवळ आणा. श्वास घेत घेत पाय सरळ करून घ्या. उजवं पाऊल सरळ करा. श्वास सोडा. पाय वाकवून घ्या, पोटावर दाबा. श्वास घ्या, श्वास सोडा. श्वास घ्या, श्वास सोडा. आता आपल्याला डाव्या पायाने जानुचक्र करायचं आहे. त्यासाठी डावीकडून श्वास घेत घेत पाय वरती घेऊन जा. आपल्याला जेवढं मोठं वर्तुळ काढता येईल तेवढं काढायचा प्रयत्न करा. श्वास घ्या, श्वास सोडत पाय खाली आणा. परत एकदा श्वास घेत घेत वरती, श्वास सोडत खाली. आता आपल्याला उलट्या बाजूने वर्तुळ काढायचं आहे. उजवीकडून पाय वर आणा. श्वास घेत घेत वरती, श्वास सोडत पाय खाली आणा. 2, 3, पाय सरळ करा.